आहे ना, फक्त पावसाळ्यात गळत.
काय
आता पाणी नाही पडत एखा- वरून पावसाचं.
पर यांचा बंगला आहे ना.
आहे ना बांगला.
हा वय.
होय मॅडम.
हा.
आणि ही कुठे गेले तर?
कोण?
तुमचे मिस्टर.
ते वय, ते गेलेत गावा गावात तिकडं.
गावात गेले होय?
हा.
लयच एकट्याच काम करता इकडं.
अहो बाया लावाय सध्या पैसे नाहीत, काय सांगू म्हणलं दोन्ही बाया लावून हे घ्यावा काढून, पर आता काय करावा.
त्यांचं काय करायचे पण.
नाही ना, इकडं बाया बी लावाय माझ्याकडं तर रुपया नाही, ते हप्ता कसा भरू तेच टेन्शन आले आता मला.
साहेब साहेबांकडले पैसा आमच्या.
हा ना.
बरं का, साहेबच मोकार रे, पैशाला काय कमी नाही.
हा
त्याच्यावर नका ध्यान देऊ मॅडम.
हा का? अहो, तुमचा ड्रायव्हर बघा तुम्हाला म्हणतोय मोकार या काय बाय असलं.
काय मॅडम राव, त्या ध्यान नका देऊ, फक्त ड्रायव्हर येते आपला.
पैसे पैसे मोकार.